Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
म्हणजे त्यांच्याशी तुम्ही करा, तुम्हाला मोकळं करा.
मला मोकळं करायला काय, मला काय काम आहे माझं?
गाडीत बसणार नाही.
माझी तक्रार माझ्या वरिष्ठांकडे करा, माझ्यावरती कारवाई करा.
म्हणजे त्यांच्याशी तुम्ही करा, तुम्हाला मोकळं करा.
मला मोकळं करायला काय, मला काय काम आहे माझं?
मग आमचं बी एक काम आहे ना मागणं. आमचं बी हक्क मागणं. आमचं काही नैतिक हक्क नाही का?
नाही, आम्ही शेतकरी सामान्य नाही, शेतकरी होरपळायला लागला ते चालतंय पाक.
मी ताब्यात घेतो तुम्हाला सगळ्यांना.
घ्या, चला. मानापमानाच्या गोष्टी करायच्या नाही, सन्मानानं वागायचं. चला, तुमच्याबरोबर आम्ही गाडीत बसणार नाही. नाही बसणार. येतो, चला. साहेब, गाडीत तरी येणार नाही.
हे विषय आणला का नाही का आता? आणू नका आता विषय ह्यो.
हे बघा, तुम्हाला काय सरकारी गाडीचं काय होतं तुम्हाला?
आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहे, आम्ही पाण्यासाठी आलोय. आम्ही काय वैयक्तिक आंदोलन नाही केलेलं.
तुम्हाला यायचं असेल माझ्यासोबत सरकारी गाडी
दारू बंद करा, गुटखा बंद करा.
तो काही विषय
आम्ही यायला बरोबर, चला.
चला ना सरकारी गाडीत.
कशा सरकार आम्हीच आहे, सरकार आम्हीच आहे.
काय असेल ते नोटीस देऊन सोडून देतो लगेच. हा? मग तुम्ही सरकार आहे तर लोकांना मिठी धरणार का?
चला, रस्त्याने येतो. काय करणारच नाही.
आम्ही काय आरोपी आहे का? गाडीत नाही यायला या.
काय चोरी केलं काय? दरोडा घातलाय? काय केलं आम्ही? काय केलं?
चोरी केली आम्ही.
ही गाडी फक्त आरोपी ही गाडी आरोपींसाठी नाही.
काय आम्ही काय काय
जर आंदोलन केलं तर आंदोलन करताना सुद्धा ह्याच गाडीतनं येतो. ही गाडी काय फक्त आरोपींसाठी नाही.
पण आम्ही येतो.
नाही, पण आम्ही येतो ना तुमच्याकडे. आम्ही कुठे काय म्हणतोय?
मला कायद्यानं तुम्हाला सरकारी वाहनातून डिटेन करून द्यायला तसं चालणार नाही.
येणार नाही.
तुम्ही प्रतिनिधी 5 ते 10.
नाही नाही नाही, 5 लाख म्हणजे काय? शेतकरी आहेत सगळे, प्रतिनिधी नाही, सगळे शेतकरी आहेत, सगळे आले पाहिजे.
कशाची भीती आता?
मग काय?
काय खून केलाय का? काय केलं कुणाची?
मग का बसत नाही तुम्ही सरकारी वाहनामध्ये?
नाही नाही, यायला लागलो की.
आम्हाला माहिती आहे गृह खातं साहेब काय आहे.
असू द्या ना, अहो, असू द्या ना.
आम्ही आरोप पाटलांचे कार्यकर्ता आहे.
तुम्ही आंदोलन केलंय ना, तुम्ही सुद्धा सरकारी वाहनानं आंदोलन केलंय ना. तुम्ही 2 तास बेकायदेशीर रस्ता रोको केलाय ना. तुम्ही सरकारी काय दिलं नाही.
चुकीच्या गोष्टीचं समर्थन
तुम्ही आल्यावर साहेब
तुम्ही आल्यावर उठलोय.
मी तुम्हाला ताब्यात घेतल्यानंतर तुम्ही उठला.
उठवलं आम्हाला.
सामा करू नका.
आम्ही उठवलं तुम्हाला तिथं. उठले का तुम्ही? उठवले ते काय?
लगेच लगेच बदल आहे साहेब.
राजेश, खोटं बोलू नका.
बदल आहे, बदल येऊ.
नाही साहेब, आला त्यावेळेस आम्ही
नाही, मी विनंती केल्यानंतर तुम्ही उठलेलं नाही. मी तुम्हाला ताब्यात घ्यायला सुरुवात केली.
घ्या ना मग.
काय तर साहेब सांगू नका.
साहेब.
सगळे मेंबर
ऐका, माझं चुकत असेल, माझी तक्रार माझ्या वरिष्ठांकडे करा, माझ्यावरती कारवाई करा. पण सध्या सध्या करा, बिनधास्त करा. मी काही सातबारा घेऊन आलो नाही तासगाव पोलीस स्टेशनचा. पण चला चला चला, तुम्ही माझ्यावरती कारवाई करा. मी चुकीचं करत असेल तर माझी तक्रार करा. काय करायची ती करा तुम्ही. चला चला, हा या या, चला चला या, काय हरकत नाही. चला, मी जर काही चुकीचं करत असेल.
चला
चला, तुम्ही पण चला. चला, प्रमुख नेते घ्या सगळे, जे जे प्रमुख होते ते घ्या सगळे.